डॉक्टर डॉक्टर याव लवकर, अहो याव डॉक्टर, मेलात की काय? आता मीच मरतोय, लवकर माझा ट्युमर काढा. विचार ओरडू नका, नाही तर असं ओरडून आतला आत ट्युमर फुटेल. ऐक डॉक्टर या ना हो, लवकर या हो, खूप दुखतंय हो, दुखतंय डॉक्टर.
अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसलीचा मैना, फुगडी नाही आणली रुसलीचा मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
अरे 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 हा गेला ए, हा गेला. अरे असाच करतो हा, कधीपासून येतो नाही, फक्त गाणं म्हणून जातो. अरे बुलेट ट्रेन सारखा थांबतच नाही. ऐक ऐक ऐक, मरायची पाळी आले. डॉक्टर आल्या आल्या जाऊ नका. गाणं कसलं म्हणताय विचार आहे. ऐक ऐक, दुखतंय हो डॉक्टर, या ना लवकर, डॉक्टर या हो लवकर डॉक्टर.
अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
ऐक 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 डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, वेदना खूप असह्य होत आहे तो.
नाही नाही वसाड्या, तुला चेतना असह्य झाली म्हणून तू माझ्या स्किट मध्ये आहे.
चेतना नाही हो, वेदना खूप पोटात दुखतंय.
हा
ऐक होय ऐक, काय करताय हो?
जाम पोटात दुखतंय? अरे एक मिनिट, एक मिनिट.
ऐक, अहो डॉक्टर आहात की कोण आहात तुम्ही?
हो
अहो माझं ऑपरेशन करण्यासाठी तुम्ही ते घेऊन येता, मला उघडा करता, गाणं म्हणताना परत निघून जाता, ऑपरेशन करतच नाही तुम्ही. ऐक,
अच्छा अच्छा, म्हणजे तुला उघडा केला ह्याचा प्रॉब्लेम आहे.
नागडा करा, मला प्रॉब्लेम नाहीये, ऑपरेशन करा हो.
हो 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 होणार होणार, सगळं होणार होणार.
ऐक आई ऐक ऐक आई आई
काय आहे काय पारकर गुरुजींनी मला सांगितलेलं आहे.
आ
काय आहे, आजचा माझा काल शुभ झालेला आहे, कळलं का नाही?
आ
माझं सगळं ग्रहमान चांगलं आहे, त्याच्यामुळं ऑपरेशन करायला घ्यायचं समजलं.
हा
हा म्हणजे ऑपरेशन सुरळीत होईल.
म्हणजे तुम्ही ऑपरेशन करण्यापूर्वी कुठल्या तरी महाराजांचा सल्ला घेता.
मग काय करणार? हा त्याशिवाय मी टेटस्कोपला हातच लावित नाही. काय समजली?
काय बोलताय, तुम्हाला कळतंय का तुम्हाला?
जाम दुखतंय काय?
जाम दुखतंय.
म्हणजे जोरात दुखतंय?
आता वेगळं काय सांगू तुम्हाला मी, दुखतंय हो.
नाही एक मिनिट एक मिनिट, काळजी करू नका, थांबा दोन मिनिटं थांबा, एक मिनिट.
हाय गाई हाय गाई आई हाय गाई, काय करताय हो, काय करताय?
नाही तर सगळं सुरळीत होणार. डॉक्टर आहे का नाही मी? साधी सुधी गोष्ट आहे का? एक मिनिट, नाही काही नाही. हा थांबा थांबा.
अहो काय करताय?
हा हा नाही नाही, तो अंगारा आहे, अंगारा अंगारा केशव गुरुजींनी मला दिलेला आहे.
ऑलरेडी आहेत कपाळात आटे आहेत माझ्या कपाळात. हाय ग
हा हा लावल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही, काय समजलं?
आ हाय गाय हाय गाय, हा
हो हो होय. तर गुरुजी ऑपरेशन करतोय, लक्ष ठेवा.
ऑपरेशन तुम्ही करताय, ते कशाला लक्ष ठेवतील?
नाही नाही तसं नाही, त्यांना सांगितल्याशिवाय मला कुठलीच गोष्ट करता येत नाही, काय समजलं?
ऐक ऐक,
हा मग नाही तर मला रात्रीच येऊन त्रास देतात.
कुठे?
स्वप्नात स्वप्नात होय.
हा
हा काय बुवा मला नाही सांगितलं बुवा, असं रुसून बसतात का नाही? काय समजलं
सारखं इथे बोल नका, इथे पण बोला, मला त्रास होतो इथे बोलताना.
नाही? सगळं बरोबर आहे, तुम्ही म्हणता नाही, सॉरी सॉरी, नाही नाही बरोबर आहे, सगळं बरोबर आहे.
ऐका, गाय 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 गाय
त्याच्यामुळे अंगारा लावायला लागलेला आहे.
गाय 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 काय गो सारखा हो, जाणार तिकडे हो, मला दुखतंय हो.
हो हो सगळं होणार व्यवस्थित, काय काळजी करू नका. एक मिनिट, ऑपरेशन करायचं म्हटलं. हो एवढ्या लांबून कुठं आहे ना, हा शॉर्टकट बरा आहे का नाही म्हणून येतो का नाही? काय बोलता वाय.
काय
थांबा, ऑपरेशन सुरलीत होणार. एक काम करा, हा कापूस गादी नाकात टाका
काय करताय? नाकात? आणि मग श्वास कशाने घेऊ?
ना, जिकडे मोकळा असेल तिकडनं घ्या का नाही.
हो काय काय
नाही, एक मिनिट. हा अजून एक काम करा, लावा घाला लवकर नाकात. हा हा घ्या, तुळशीचं पान तोटात असू द्या. हा नाही नाही त्याचे कसा म्हणजे तुम्हाला श्वासोश्वास चांगला घेता येईल.
का का ऐका ना, ऐका ऐका
हा आणि हवा शुद्ध गावल. हा थांबा, थोडं सगळं नीट होणार, काळजी करू नका.
ऐका, काय करताय?
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा, थांब थांबा एक थांबा.
ऐका,
हा अंगठ बांधतोय.
हे काय करताय? अहो ते मेल्यानंतर बांधतात ना हो.
ओ ऑपरेशन म्हणजे मरणच का नाही?
हो काय बोलताय तुम्ही? काय बोलताय?
तसं नव तसं नव. आणि मला एक गोष्ट सांगा, हा उद्या तुम्ही मेलो समजा, समजा मेलो तर घरची लोक येणार, हा इथं बोंबलत बसणार, रडत बसणार, अंगठ बांधायला विसरले मग वाडी मग टाईट होते का नाही?
मेलो म्हणजे? हा काय
काय समजले? त्याच्यामुळे हा बांधलेला आहे आणि जगलं तर हा सोडता येईल, बरोबर आहे ना सगळं.
काय हा
आणि काळजी करू नका. हा म्हणजे तुम्हाला सांगतो, गुरुजींनी मला तसं वचन दिलेलं आहे, माझं ग्रहमान चांगलं आहे. म्हणजे आज मी जर डोंगर पोखरला ना तर हिरं सापडतील, हिरं.
तुम्हाला कोणी सांगितलं डोंगर पोखरला की हिरे सापडतात?
हो असं काय करता वाय? कुणीतरी म्हटलं जाय ना, खोदा फाड निकला हिरा.
काय ग हिरा नाही हो, चुवा चुवा, एक नंबरचा चुवा माणूस आहे हा.
नाही नाही पण हो ऐका ना, मी काय म्हणतो, शिंपल्यात हिरा असतो ना हो.
आओ नाही हो, शिंपले शिंपल्यांमध्ये मोती असतो.
हे काहीतरी काय सांगता, मोती घराच्या बाहेर बांधिला असतो, मला माहिती आहे का नाही?
एवढंच करू शकतो मी.
थांबा एक नाही थांबा, ट्युमरच काढाय, थांबा घाबरू नका, एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
अहो तुम्ही काय करताय, लवकर करा हो. काय गाई मरायला इकडे आलो मी या माणसाकडे.
हा हा ऑपरेशन, हा एक मिनिट, इथं आहे ना ट्युमर?
इथे तुम्हाला माहिती की मला विचारताय?
नाही ते बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. एक मिनिट हा, बघू दे कुठं ट्युमर आहे तुमचा तो.
काढा काढा तुम्ही काढा.
अरे बापरे, हा वरटावाय कशाला?
ओ डायरेक्ट कापलं तुम्ही.
आता ऑपरेशन करायचं म्हटलं कापावं लागणार आहे ना का?
ओ भूल तरी द्यायचे ना मला आधी.
थांबा जरा एक मिनिट, हा बघून दे मला सगळं.
काय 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 झालं?
हा अरे बापरे, केवढा अंधार आतमध्ये आहे.
मग आता लाइटिंग करू आतमध्ये, दिवाळी आहे.
तसं नाही नाही तसं नाही. आणि काय हा काय हा सगळा हा या आतड्या बघा, एकतरी सरळ आहे वासाडी ह्याच्यातली, हा सगळा गुंतागुंत झालेला आहे.
अहो ऐका,
हा एका दिवशी बेशिस्त बाई असते ना, कपडा अशा साड्या कोंबते, तशा सगळ्या कोंबलेल्या आहेत या आतड्या.
छे, कुठून डॉक्टर झालात तुम्ही? असंच असतं, ती रचना अशीच असते.
होय का?
हो, तुम्ही लवकर ट्युमर काढावं, माझं जाम दुखतंय.
एक मिनिट, एक ट्युमरच काढतोय. हा हा एक मिनिट.
काय काय काय
हा थांब, प्रॉब्लेम झालेला आहे मग.
काय झालं?
हा सगळं मलाच निसरावं लागणार आहे.
हो, ते ते काय करताय पण तुम्ही?
दोन मिनिटं थांबा.
काय
आता मला तिच्याकडनं न्याय निवाडा घ्यावा लागेल, देवीकडनं.
कोणाकडनं? देवीकडनं? कोण देवी?
तर हो कौल मागायला लागेल का नाही, त्याशिवाय काय व्हायचं नाही.
हो कसला गौर?
थांबा जरा एक मिनिट.
ऐका आई, ऐका ना हो आई,
हा थांबा एक मिनिट, थांबा जरा. अरे देव बाय माझी आयशी.
काय करताय तुम्ही?
हा
ऐका आई, ऐका आई, ऐका आई, ऐका ना, हाय ऐका ना.
काय शांत बसा जरा, काय तसं कापता यायचे नाही ते. तर बाय माझी आयशी सत्याची पांढरी आणि संध्याकाळचा प्रहर आहे बाय माझी आयशी.
आई, संध्याकाळचा कुठे दुपारचा प्रहार आहे हो.
गप्पा बसावं, देवी बरोबर बोलतोय ना, जागृत झालेली आहे देवी.
काय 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 काय
तर संध्याकाळचाच प्रहर आहे आणि तो बोलणं गेला राजेश बाय माझी आईशी. तर बाय माझी आईशी म्हणजे ह्याच्या पोटात ते काय दोन पाईपलाईन गेलेली आहेत.
रक्तवाहिनी त्या.
आता असू द्या, त्या देवीला कळेल काय आहे. तर बाय माझी आईशी उजवी साईडची जर कापायची असेल तर उजव्या साईडचं फुल दे, आणि जर डाव्या साईडची कापायची असेल तर डाव्या साईडचं फुल दे बाय माझी आईशी.
काय काय ना हो,
हा दे बाय माझी आईशी. बघ मांग पडलं.
घ्या ना कुठला तरी, विचारा ना कुठला तरी, विचारा ना.
हा काय, हा काय डावा पडलं म्हणजे डाव्या बाजूची नाही नाही, देवी न्याय निवाडा दिलेला आहे.
पडलं ना, मी लात मारली म्हणून पडलं हो. ऐका ना,
काय बोलता हो येड्यासारखं, शांत बसा जरा एक मिनिट.
ऐका ना,
नाही आता करत का, आता मला कळलेलं आहे कुठलं काय कापायचं.
ऐका ना, कळलं ना? लवकर कापा.
एक मिनिट, हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऐक ऐक आई आई लवकर कापा तुम्ही. ऐक,
अरे देवा, केवढा रक्त चुकीची कापली काय हो?
तुम्हाला तर माहिती चुकीची कापली की नाही ते.
नाही तस तसं नाही, नाही ते तसं ना देवा देवान कौल द्यायला नव्हता, पण देव पण माणूस आहे का नाही?
लवकर करा, लवकर करा, काहीतरी लवकर करा. देव किती माणूस असतो हो, तुम्ही मला मारताय, मी वाचत आहात.
असू द्या, असं असं नाही नाही नाही.
ऐक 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 आई ऐक आई, गाठ मारताय तुम्ही, ऑलरेडी माझी गाठ मारली आहे.
हा थांबा थांबा, काळजी करू नका, थांबा थांबा जरा एक मिनिट, गाठ मारून ठेवतो त्याची. थांबा, नाही होणार सगळं होणार.
ऐक आई ऐक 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 ऐक
आता सगळं कन्फ्युजन झालेलं, आता करायचं काय नेमका? थांबा थांबा एक मिनिट.
काय
नाही अजून आहेत आमच्याकडे उपाय बरेच आहेत का नाही?
हो
थांबा थांबा एक मिनिट, पुढची आपल्याकडे योजना आहे का नाही?
योजना काय?
मोसंबी हा या, ही मोसंबी आहे, मोसंबी हा राजपूत, मोसंबी हा, मोसंबी.
मोसंबी
आता मोसंबी आहे आपल्याकडे.
मोसंबीचं काय?
ते काय आहे, मोसंबी आहे ना, हा म्हणजे ह्या ट्युमरला लावली की बरोबर तो ट्युमर बाहेर येईल का नाही, तो असा त्याच्यावरनं फिरवणार तुमच्या पोटावरनं.
मोसंबी फिरलो असं होणार आहे.
अरे मोसंबी नाही, आतमध्ये लिंबू आहे.
लिंबू आहे, मग लिंबू दाखवा ना, मग बाहेर काढा ना ते लिंबू,
हा काय काय येडायस काय? वासा काय मारायला लावतोस त्याला? म्हणून तर मोसंबीतनं लपवून आणलेला आहे ना. हा तो टपीलाच असतो वासाडा.
मला बघू दे.
काळजी करू नका एक मिनिट.
काय हा
आता हा लिंबू आहे ना, मी ह्या ट्युमरवर फिरवणार, म्हणजे ट्युमर पटकन बाहेर येईल.
हा
काय समजलं नाही?
काय लवकर करा.
काय त्या सगळं होणार बरोबर, काळजी करू नको.
ऐक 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 ऐक
एक मिनिट. हा आता बरोबर फिरवतोय, थांब. हा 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 काय, हा हलू हलू आता होणार, सगळं होणार.
ऐक.
काय झालं काय ग?
लिंबू आत पडला,
आ, काय बोलताय तुम्ही?
लिंबू आत पडला. हे हे बघा.
माता माता, आता ट्यूमर पण आतमध्ये, लिंबू पण आतमध्ये.
नाही नाही सगळं नाही नाही, थांबा थांबा, चालेल, थांबा हो, थांबा आता काय, थांबा हो थांबा, ये थांबा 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 जरा फोन आला, थांबा.
काय का चोरीच आहे का माझं? काय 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 हो, करा ना काहीतरी, आता मी वाचत नाही. ऐका ना, हो काढा लिंबू, काढा लिंबू काढा.
नाही नाही थांबा जरा, एक मिनिट एक मिनिट जरा फोन आलेला आहे.
ऐका काय, एक मिनिटचा कुठला फोन आला? काय
हा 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 हॅलो हॅलो महाराज, हा हा झालंय ऑपरेशन झालेलं आहे, म्हणजे फाडलेलं आहे पोट. काय शुभकाल माझा संपला?
ऐका ना,
अरे देवा, नाही तसं नाही हो, ऑपरेशन करून आतमध्ये लिंबू अडकलेला आहे, तर काढू काय जरासा?
ऐका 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 ऐका
नाही काढता यायचा, हात नाही लावायचा.
ऐका ना, हो
मग आता शुभकाल आहे कधी?
ऐका ऐका ऐका
उद्या संध्याकाळी सहा नंतर.
ऐका ना, हो
मग तोपर्यंत बरं. नाही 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 बोललो ना तुम्हाला. हा चल ठेव तू, चल.
हो, लिंबू काढा ना, हो ट्युमर तरी काढा ना.
नाही लिंबू नाही.
हो
अरे चार पाच रुपयाचा लिंबू काय किंमत आहे काय त्याला? राहू दे त्याच्यात.
अहो ऐका ना, काय करताय? काढा ना, तुम्ही पाया पडतो.
ऐकून तर घे, नाही काढता येणार. अरे बाबा माझा शुभकाल आता संपलेला आहे.
माझा काय संपेल ना, तुम्ही काढा ना, तुमच्या पाया पडतो.
नाही नाही जमणार. अरे गुरुजींनी दिल्याशिवाय, ऑर्डर दिल्याशिवाय मी कसा काढू? हा नाही नाही खरंच नाही होणार, नाही नाही
अहो काढा, तुमच्या पाया पडतो मी. अरे मग एवढं फाडलं आता शिवा तरी.
असं म्हणता वाय
हो
शिवला.
एवढंच करू शकतो मी. अहो काय करता तुम्ही? ऐका ना, ऐका ना, ऐका ना.